BULDHANA जिल्ह्यामध्ये ह्युमनी अळीचा प्रादुर्भाव झालाय आणि चिखली तालुक्यामध्ये ह्युमनी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. मेरा खुर्द शिवारातल्या जवळपास दीडशे ते एकशे पंच्याहत्तर एकर शेतीवरच्या सोयाबीन पिकावरती ह्युमनी अळीचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांनी हतबल होऊन शेत वखरण्यासाठी सुरुवात केल्याचं दुर्दैवी चित्र दिसतंय. मेराखुर्दमधल्या शेतकरी भानुदास शंकर काळे यांनी दहा एकर शेतजमिनीत पेरलेल्या सोयाबीन पिकावरती ह्या अळीचं आक्रमण झालंय आणि संपूर्ण सोयाबीन पिकाचं अतोनात नुकसानही झालंय. त्यामुळे हतबल झालेल्या शेतकऱ्यांना दहा एकरातील सोयाबीन ट्रॅक्टरद्वारे वखरावी लागली आहे. तर परिसरातल्या दीडशे ते एकशे पंच्याहत्तर एकर शेतीवरच्या शेतकऱ्यांनी सुद्धा सोयाबीन हे ट्रॅक्टरद्वारे वखरवली आहे आणि दुबार पेरणीसाठी शासनानं आर्थिक मदत करून ह्युमनी अळीचा प्रादुर्भाव कसा रोखता येईल ह्यावरती प्रशासनानं प्रयत्न करावेत अशी मागणी पीडित शेतकऱ्यांनी केली आहे.
सांगा.
भानदास काळे. दहा एकर वखरलं, आठ सत्तर हजार रुपये खर्च आला त्याला.
तुम्ही विचारा प्रश्न.
आता पुढचा जर पेरायचा आणखीन तर त्याला साठ सत्तर हजार रुपये आता मी आणू कुठून आणि काय करू?
कशामुळे वखरावं लागलं तुम्हाला?
हं, ती शेणाळी, हुमणी आळी, हुमणी आळी आता सध्या तुरत वावरात आहेत लगे हुमणी आळी, त्याच्यामुळं ते वखरलं.
हुमणी आळी. किती एकर होता?
दहा एकर.
बर.
आम्ही मेरा खुर्द येथील रहिवासी असून शेतकरी कुटुंबातले असतो. आज या मेरा खुर्दमध्ये जवळपास दीडशे ते पावणे दोनशे एकर शेत हे हुमणी आळी या प्रादुर्भावामुळे या ठिकाणी वखरून त्याचं नुकसान भरपूर प्रमाणात झालेलं असताना सुद्धा अजूनही प्रशासनाची कोणची मदत किंवा सहकार्य आम्हाला या ठिकाणी मिळत नाही. याची जबाबदारी प्रशासनाची आहे, परंतु या ठिकाणी जे नुकसान झालेलं आहे प्रति एकर आजच्या ठिकाणी आज हे माझ्या बाजूला भानदास शंकर काळे म्हणून हे शेतकरी या ठिकाणी आहे. आज त्यांनी मीडियासमोर एक दहा एकर शेत त्यांच्यासमोर या ठिकाणी वखरलेलं असून त्यांचा दहा एकरचा खर्च पेरण्याचा हा जवळपास साधारण ते सत्तर ते ऐंशी हजार रुपये झालेला असून आता यापुढे पेरण्यासाठी त्या माणसाच्या खिशात एक दमडीही नाही. याचे सरकारनं आणि सर्व प्रशासनानं एक जबाबदारी घेऊन आणि एक आपल्या कुटुंबातला जबाबदार व्यक्ती म्हणून त्याला आणि आमच्या गावाला आणि होणाऱ्या या हुमणी आळीला या प्रादुर्भावाला कसं रोखता येईल याचं सर्व नियंत्रण या शासनानं करावं अशी शासनाला आमच्या दोघांचीही हात जोडून विनंती आहे.